जालन्यात कोट्यवधींच्या सोयाबीन घोटाळा प्रकरणी गुन्हे दाखल, अनेकांवर अटकेची टांगती तलवार. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात बोगस सातबारा उतारे आणि बनावट पीक पेऱ्याच्या आधारे शासनाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी एकूण 10 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या अटकेची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सन 2024-25च्या हंगामात वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित, जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि काही खाजगी व्यापाऱ्यांनी संगनमत करून शासनाची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. नेमका काय आहे प्रकार? आरोपितांनी तांत्रिक पद्धतीने बनावट सातबारा उतारे तयार केले. या बनावट उतार्यावर त्यांनी खोटा पीक पेरा दर्शवून अंदाजे 2093 क्विंटल जास्तीच्या सोयाबीनची नोंदणी करून या बनावट नोंदीच्या आधारे त्यांनी तब्बल 1,02,38,956 रुपयांची सोयाबीन विक्री करून शासनाची दिशाभूल केली असून फसवणूक केली आहे. बनावट सातबारा कागदपत्रे खरी असल्याचे भासवून ती वापरल्याचेही दिलेल्या तक्रारीत नमूद केले आहे. कोणावर दाखल झाला गुन्हा? या प्रकरणी फिर्यादी विजय उत्तमराव राठोड, वय 44 वर्ष, प्रभारी जिल्हा पणन अधिकारी जालना यांच्या तक्रारीवरून पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपितांमध्ये भागवत सुदाम दौड, सुनील शिवाजी शिंदे, अनिल शिवाजी धुले, सुरेश कैलास सोनवणे, रमेश ठकुबा गायकवाड, कृष्णा साईनाथ गायकवाड, गोपीनाथ कौतिक दौंड, सचिन भगवान दौंड, सर्व राहणार जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, कृष्णा सुभाष आनवेकर आणि पवन वाघ, राहणार वरुड बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना यांचा समावेश आहे. जालना पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक SD Mane स्वतः गुन्ह्याचा तपास करीत आहे. या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे का याचाही तपास पोलीस करत आहेत. या मोठ्या घोटाळ्यामुळे कृषी विभागातील काही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरही कारवाईची टांगती तलवार असल्याची चर्चा आहे. पुढील तपास आणि अटकेची प्रक्रिया सुरू असून या कामी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी संशयितांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या घोटाळ्याचे धागेदोरे आणखी किती दूरवर पसरले आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. News reporter Hari Borade, Zee India 24 Taas, Jalna.
Station Parad, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक 21/6/2025 रोजी विजय उत्तमराव राठोड, वय 44 वर्ष, व्यवसाय नोकरी, जिल्हा पणन अधिकारी जालना, राहणार जम्मूनगर यांनी तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित, जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे 2093 क्विंटल जातीच्या सोयाबीन याची पीक पेराची नोंदणी करून रुपये 1,02,38,956 रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारद येथे 158/2025 कलम 318(4), 336(2), 336(3), 338, 340(2), 3/5 भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. पुढील तपास करून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.